नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या अजिंक्य पवार या प्लॅटफॉर्मवर पुन्हा एकदा स्वागत यूट्यूब चॅनलवर. तसेच आपल्या Telegram ला पण जॉईन व्हा आणि त्यासोबतच दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या यूट्यूबला पण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, आपण बरेच लेक्चर घेतली. आता हे जे लेक्चर आहे ते अतिशय महत्वाचं आहे. काय I am P साहित्यिक व संदर्भ ग्रंथ आपल्या मोफत लेक्चर सिरीजमध्ये आपण हे घेतोय. म्हणजे जे महत्वाचे की कायम कायम विचारले जातात, वारंवार विचारले जातात, वारंवार येत राहतात, ते आपण घेतोय. बघा, मग चार मार्क्स फिक्स म्हणजे कमीत कमी तीन प्रश्न चार प्रश्न साहित्यिकावर राहतात. कोणाच तरी कादंबरी विचारल्या जाते, कोणाच तरी काहीतरी विचारल्या जातं. ठीक आहे, मग आता कोणते विचारले जाऊ शकतात, तर या दृष्टिकोनातून आपण काही साहित्यिक पाहणार आहे किंवा याच्यात काही मागे विचारलेले जे परत रिपीट होऊ शकतात ते आपण पाहणार आहोत. ठीक आहे, आलं लक्षात? ओके, बघा आता चला आपण सुरुवात करूया. ओके, बघा पहिले लोकमान्य टिळक यांचं गीता रहस्य. ठीक आहे, लोकमान्य टिळक यांचं गीता रहस्य हे जे ते आपल्या लक्षात असलं पाहिजे. म्हणजे I am P I am peach घेतलेले आहेत मी, फक्त काय काय असे की मला वाटतात की आता विचारू शकतात बरं, म्हणजे महत्वाचे पण अजून काही विचारलं नाही किंवा काही कमी ठिकाणी विचारले <coughs> असे पण आपण घेतलेले आणि जे कायम विचारले जातात ते पण घेतलेले. बघा, महात्मा फुले गुलामगिरी हे कायम विचारलं जाणार आहे. ठीक आहे, कायम विचारलं जात आहे. ठीक आहे, त्यानंतर सावित्रीबाई फुले कविता संग्रह. ठीक आहे, साने गुरुजी श्यामची आई हे पण कायम विचारलं जातं आपल्या तलाठी पोलीस भरती इकडे हे कायम विचारलं जाणार आहे. ठीक आहे, त्यानंतर वि स खांडेकर ययाती हे तर पुरस्कार प्राप्त आहे, म्हणजे याच्यावर आहेच शंभर टक्के. म्हणजे कळालं का रे? बघा हे जे हे हे विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, हे व्ही व्ही I P आहे, व्ही I am P आहे. ठीक आहे, त्यानंतर हे पण व्ही I am P आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर हे पण व्ही I am P. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल, तुम्ही कोणता बऱ्या मागचे पेपर काढून बघा, तलाठी भरती, परत आपलं पोलीस भरती असेल, म्हणजे T C S I B P S जे काय परीक्षा घेतं त्याच्यामध्ये तुम्ही नक्की बघा मराठीमध्ये तुम्हाला कुठं ना कुठं हे नावं दिसले असतील, ययाती, श्यामची आई, गुलामगिरी. ठीक आहे, का तर ते वारंवार विचारतायत त्याच्यावर. ठीक आहे, त्यामुळे आपल्याला ते क्लिअर झालं पाहिजे, ते आपल्याला माहिती पाहिजे, ते आपल्याला पाठ झालेलं पाहिजे. चला पुढे जाऊ. बघा, पु ल देशपांडे यांचं बटाट्याची चाळ. ठीक आहे, पु ल देशपांडे यांची बटाट्याची चाळ. ठीक आहे, जरी पु ल देशपांडे यांचं ही जरी विचारलं नाही तर बरीच अशी अशी कादंबऱ्या आहेत त्यांच्या की ज्या कायम विचारल्या जातात. त्यामुळं पु ल देशपांडे यांच्या संबंधित ज्या काही कादंबऱ्या गाजलेल्या असतील किंवा पुस्तकं गाजलेली असतील ते आपण नक्की बघायला पाहिजे. चला पुढे बघूयात. कुसुमाग्रज यांचं नट सम्राट, याच्यावर दोन तीन वेळेस प्रश्न झालेला.
आहे, कुसुमाग्रज नट सम्राट. बर, त्याच्यानंतर शिवाजी सावंत यांचं मृत्युंजय मागे झालेल्या दोन हजार तेवीसच्या तलाठी परीक्षेत किंवा पोलीस भरती सॉरी किंवा वनरक्षक ग्रामसेवक या सगळ्या परीक्षेत हा प्रश्न होताच मृत्युंजयचा. ठीक आहे, त्यामुळे हे आपलं प्रॉपर झालेलं पाहिजे. बघा हे जी पीडीएफ पण आपण Telegram ला उपलब्ध करून देणार, त्यामुळे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Telegram ला पण जॉईन व्हा, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, तिथून तिथं जॉईन व्हा. ठीक आहे, ओके. चला पुढे बघा, नादा नादो महा महानोर यांचं जागा हो उठा, जागा हो उठा हे पण आलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर नारायण सुर्वे यांचं माझे विद्यापीठ हे सुद्धा पुस्तक बऱ्याच वेळेस बऱ्याच ठिकाणी विचारलं गेलेलं आहे. म्हणजे इतके I M P I M P मी टाकले ना, खोटं वाटलं ना, एक काम करायचं, मागचे पेपर काढून बघायचे आणि त्यात बघायचं यापैकी किती विचारला गेलेले आहे. मागचे T C S I P चे पेपर काढा आणि त्यात बघायचे किती विचारले गेले. आपण आहे ना असा कर एकदम क्रश क्रस काढत असतो प्रत्येक याच्यातून आणि मगच तुमच्या समोर घेऊन येत असतो. चलो आगे. आणि बाकीच्या महत्वाच्या म्हणी, महत्वाचे समानार्थी शब्द, महत्वाचे वाक्यप्रचार, काही झालंय काही येत आहे ते बघत राहा. चला, त्यामुळे युट्यूबला जॉईन राहा, कंटिन्यू सांगतोय, काहीच नाही, सगळं तुम्हाला मोफत भेटतंय, फक्त जॉईन राहायचंय तुम्हाला, फक्त डेली अपडेट बघायचे. त्यामुळे युट्यूब लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जोडून राहा आपल्या युट्यूबला, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्ट भेटत राहील. आणि Telegram ला पण सबस्क्राईब करा. तुम्हाला फक्त दोनच गोष्टी करायच्या, युट्यूब लाईक शेअर सबस्क्राईब आणि Telegram ला पण जॉईन व्हायचं, बस दोनच गोष्टी. बाकी तुम्हाला रोज मग लेक्चर येत आहे ते तुम्हाला बघ-, बघितल्या जाते. चला पुढे जाऊ बघा, ओके. हा, त्यानंतर बाब बोर बाब बोरकर यांचा चांदोबा चांदोबा भागलास का, बघा ऐकल्यासारखं वाटलं असेल तुम्हाला हे चांदोबा चांदोबा भागलास का, याच्यावर क्वेश्चन येतो. त्यानंतर ग्रेस यांचं संन्यस्त क्षण, याच्यावर क्वेश्चन तसं बघितल्यात आलेला नाही, म्हणजे येतो पण शक्यतो मला वाटतंय की इथं आता क्वेश्चन फ्रेम होऊ शकतो. ठीक आहे, चला बघा. त्यानंतर गदी माड माडगुळकर गीता रामायण याच्यावर क्वेश्चन येण्याची शक्यता आहे दाट. ठीक आहे, गी गदी माडगुळकर गीता रामायण, हे बघा दोन गोष्टी लक्षात ठेवा, मी ज्या सांगतो त्या दोन गोष्टी. कसं आहे, काय आलं हे कुणी पण सांगू शकतो, पण काय येऊ शकतं, काय येण्याची दाट शक्यता आहे याच्यावर कमी फोकस केलेला असतो प्रत्येकानं. पण आपण बघितलंय की बाबा सोर्स चेक केले की हे कुठून विचारताय, काय विचारताय, मग त्या सोर्स मध्ये असे पण काही पॉइंट सापडले, जसं गदी माडगुळकर यांचं गीता रामायण असेल की हे तिथे दिलेले पण अजून प्रश्न विचारले, म्हणजे याचा अर्थ पुढच्या परीक्षेला त्यांनी ते राखून ठेवलेला आहे, वस्तादाचा डाव त्यांनी राखून ठेवलाय. पण आपण वस्ताद असलो पाहिजे, आपण एक डाव राखलेला पाहिजे, ज्यावेळेस यांचा दुसरा डाव पडेल त्याच्यावर प्रतिडाव आपल्याला देता आला पाहिजे. चलो आगे, विपू काळे यांचं वपुर्झा, हा याच्यावर विचारला गेलेला प्रश्न. आचार्य अत्रे यांची मोरूची मावशी, किती वेळेस विचारला रे मागं बघा तुम्ही, तलाठीला वी दोन हजार तेवीस बावीस ला. ठीक आहे, त्याच्यानंतर त्याच्यानंतर ग्रामसेवकला सुद्धा हा क्वेश्चन आलाय. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी हा येत असतो. चला पुढे, भारत ताम्हणकर यांचं स्वामी कादंबरी, ठीक आहे, ते बघा. वि स खांडेकर यांचा अमृतवेल, किती वेळेस प्रश्न हा वि स खांडेकर यांच्या अमृतवेल, बहु भरपूर वेळेस. चला, त्यानंतर द मा मिरासदार यांचं महेंद्र भाऊ कथा, ठीक आहे. त्यानंतर विदा करंदीकर यांची आत्मकथा, विदा करंदीकर यांच्या नावानं आपल्याकडे हे बघा, विदा करंदीकर यांच्या नावानं आपल्याकडे पुरस्कार दिला जातो, त्यामुळं खूप I am P आहे की त्यांच्या आत्मकथेवर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो पुस्तकांच्या साहित्यिकेमध्ये, त्यामुळे लक्षात असू द्या. ठीक आहे, चला पुढे वि स खांडेकर यांचं हे आहे जे आपण अगोदर बघितलंय. ठीक आहे, हे वीस आहे, हे एकदम प्रॉपर करा. बाकीचे पण मी तुम्हाला असं म्हणत नाही बाकीचे करू नका, पण अगोदर हे वीस पाठच करून ठेवा. ठीक आहे, वाचत राहायला डेली, तेव्हा हे तुमच्या लक्षात येईल. बाकी व्हिडिओत पुन्हा भेटू, थांबूयात, धन्यवाद.